वारणा न्यूज मराठी ऋणानुबंध मायेच घर या उपक्रमासाठी श्रमदान उत्साहात सातवे ऋणानुबंध मायेचं घर सातव्यातलं सातवं या उपक्रमासाठी रविवारी उत्साहात श्रमदान करण्यात आले सातवे व कोडोली विभागातील शिवम प्रतिष्ठानचे साधक श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांचा भक्त परिवार आभाळमाया फाउंडेशन शाहूवाडी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मनापासून सहभाग घेत काम पूर्ण या श्रमदानात जुने घर उतरवण्याचे नियोजन पूर्ण करण्यात आले असून लाईनआउट व पायाकुदाईची तयारी पूर्ण झाली आहे सेवा आणि सहकार्य देण्यासाठी वेळ काढून हातभार लावणाऱ्या सर्वांचे विशेष कौतुक व आभार व्यक्त करण्यात आले घराचा प्लॅन व एस्टिमेट तयार करून कामाची देखरेख करण्याची जबाबदारी शिवम साधक श्री सोहन दल्वी सरकार सातवे यांच्याकडे असून याच दिवशी त्यांचा जन्मदिन असल्याने त्यांनी सर्वांना वडापाव नाश्ता देत श्रमदानाची सांगता केली यावेळी सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाच्या शेवटी वडगावहून आलेले ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण बी पी मिरजकर महाराज यांनी माननीय इंद्रजित देशमुख साहेब काकाजी यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या तरुण कार्यकर्त्यांचे अभिनंदन करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले स्वामी विवेकानंदाच्या विचारावरती ज्यांनी बलशाली भारताचे स्वप्न पाहिले असे माजी संधी अधिकारी माननीय इंद्रजित देशमुख काकाजी संस्थापक अध्यक्ष शिवम प्रतिष्ठान घारेवाडी यांचा समाजभान उपक्रम ऋणानुबंध मायेचं घर ऋणानुबंध म्हणजे हरवले आवाड ज्यांचे होतयाचा सोबती सापडे ना वाट ज्यांना होतयाचा सारथी समाजामध्ये <coughs> अनेक दुःख दुःखाचा डोंगर असणाऱ्या अनेक कुटुंब आहेत निराधार कुटुंब आहेत अशा कुटुंबांना एक हक्काचं आणि मायेचं घर मिळावं या माफक अपेक्षेने हा समाजभरण उपक्रम चालू झाला आत्तापर्यंत शिवमप्रतिष्ठानने सहा ऋणानुबंध पूर्ण केलेले आहेत काकाजींनी सहावं ऋणानुबंध पूर्ण झाले त्यावेळी काकाजी बोलले की आजचा युवक हा रचनात्मक आणि धोरणात्मक असला पाहिजे ना की जातीय तेढ आणि व्यसनादींच्या अधीन जाऊन दगडांच्या मनाचा नसला पाहिजे तर तो मायेचे विटारचणारा युवक बनला पाहिजे तर काकाजींच्या प्रेरणेने आज सातव्यामध्ये ऋणानुक्रमांक सात आज आपण सुरुवात केलेली आहे किरण बबन दाभाडे असं या गरीब आणि गुतखुरू तरुणाचं नाव आहे ज्याचं आपण सातव्यामध्ये ऋणानुक्रमांक सात या वास्तूचं उभा राहत असताना आज प्रारंभ केलेला आहे ह्या आजच्या श्रमदानासाठी आबळमाया शवडी या स समाज उपयोगी कार्य करणाऱ्या फाउंडेशनला आज आव्हान करण्यात आलं होतं कोणत्याही अपेक्षेविना या तरुण लोकांनी इथे श्रमदानाचं कार्य पार पाडलं त्याबद्दल मी सातव्याच्या शिवम प्रतिष्ठान सा शिवम साधक यांच्याकडून प्रथमतः त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढे हे कार्य मोठं स्वरूप घ्यावं काकाजींच्या प्रेरणेतून असे अनेक घरं होतच राहतील या सर्व सहकार कार्यामध्ये आपण सर्वांनी इथून पुढे असंच सहभागी व्हावं एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय जै भारत वारणा न्यूजसाठी कुमारी डॉक्टर ब्रह्मानंदिनी पाटील आरळी Subscribe now and press the bell icon. Never miss an update.